तुम्ही सरकारचं काम करताय का? तुम्ही सत्ताधाऱ्यांचं काम करताय? मग असं झालं ना, असं झालं ना. मग तुम्ही गाड्या आडव्या लावून थांबलाय म्हणजे असंच आहे ना. तुम्ही चालू करा.
औंधकडून शिवाजीनगरकडे येणारा जो उड्डाण पूल आहे त्याचं काम अजून पूर्ण झालं असलं तरी तो अजूनही वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाहीये. याच पार्श्वभूमीवर मनसेकडून pune विद्यापीठाच्या चौकात आंदोलन करण्यात येत आहे. आता आपण बघू शकतो की सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. दादा, काय सांगाल, वाहतूक कोंडी एवढी होत आहे तरी हा छोटासा पूल, उड्डाण पूल जो आहे तो अजून खुला करण्यात आलेला नाहीये.
तुम्ही पाहिलं असेल की 15 दिवस झाला हा उड्डाण पूल तयार होऊन आणि ज्या पद्धतीने उजव्या साईडला पाहिलं तर प्रचंड गर्दी, ट्रॅफिक आहे. हा पूल तयार होऊन सुद्धा या ठिकाणी थांबलाय. नेते मंडळींना वेळ नाही म्हणून याचं उद्घाटन होत नाही. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या हातून याचं नारळ फोडून उद्घाटन करणार आहोत. पण पोलीस यंत्रणा ज्या पद्धतीने त्यांच्या बळाचा उपयोग करते, आम्हाला वाटतं त्याबद्दल त्यांचं एकदम चुकीचं आहे. ते कुठेतरी राज्यकर्त्यांचं काम करतंय. त्या ठिकाणी कुठेही त्यांच्याकडे आदेश नाही की हा उड्डाण पूल कधी सुरू होणार आहे, कुठलाही ठराव नाही. पण पूल तयार आहे तर या ठिकाणी चालू करायला अडचण काय? पूल चालू केला पाहिजे. आमचं म्हणणं तेच आहे की या ठिकाणी आम्ही सर्व मिळून नारळ फोडणार आहोत. सर्वसामान्य लोक, पत्रकार, पोलीस सर्वांना सोबत घेऊन नारळ फोडणार आहोत आणि हा पूल सुरू करणार आहोत.
एवढी वाहतूक कोंडीच्या घटना आपण रोजच बघत असतो, बातम्या पण येत असतात, तर काय कारण असेल बरं हे उड्डाण पूल सुरू न करण्याचं?
यांना नागरिकांच्या सोयीपेक्षा नेत्यांची वेळ जास्त महत्वाची. यशदाला कार्यक्रम होता, यशदा बाजूला आहे, तिथं मुख्यमंत्री येऊन जातात, पण त्यांना इथं पलीकडच्या रस्त्यावर यायला जमत नाही. बरं, हा त्रास फक्त नागरिकांना नाही का, तर पलीकडे तुम्हाला दिसतंय पूर्ण जॅम आहे. हा त्रास पूर्ण पोलीस यंत्रणेला पण आहे, कारण त्यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून ह्या रोज सगळी वाहनं जातात. काही इमर्जन्सी झाली तर त्यांना तिथनं बाहेर पडता येतं का विचारा, त्यांच्याही गाड्या अडकलेल्या असतात. पण नागरिकांना, सर्वसामान्य माणसालाही त्रास आहे, पोलीस यंत्रणेलाही त्रास आहे. कशासाठी? तर केवळ नेत्यांची वेळ तुम्हाला मिळत नाही. पण तुमचा पूल इथं तयार आहे, तुम्हाला फक्त तो चालू करायचा आहे. तुम्ही करत नसाल तर आज आम्ही तो करणार आहोत.
पण आता इथे पोलीस आहेत, उद्घाटन करू
आम्ही आमचं काम करणार आहे, ते त्यांचं काम करतात, त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करून राहणार.
आता आपण बघू शकतो की अत्यंत आक्रमक पद्धतीने मनसेचे जे कार्यकर्ते जे झालेले आहेत आणि आम्ही इथे सर्वसामान्य नागरिकांच्या हातातून उद्घाटन या पुलाचं करणारच असं त्यांचं म्हणणं आहे. इथे आपण पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील बघू शकतो. त्यामुळे आता या पुलाचं उद्घाटन होतं की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.